तीन H P रोटोमॅग कंपनी आपली नवीन रोटोसॉल म्हणून पंप आहे त्यांचा शिवाजी अण्णा काकडे यांचा आला भोकरगाव इथे फिट केलेला पंप आहे. तीन एच पी बोरवेल मधला आपण पाहू शकता.
हा, हे पहा.
बोरवेल बोरवेलचा तीन एच पी पंप आहे रोटोसॉल कंपनीचा. आपण टेक्चर पाहू शकता किती हेवी मटेरियल वापरलेलं आहे कंपनीला. हे फाउंडेशन आहे कंपनीचं, रोटोसॉल कंपनीचा. हे स्टार्टर आहे, मोबाईल चालू बंद होतं. या त्याच्या पर्लिंग आहे, किती हेवी आहे. कंपनीने दिलेलं मटेरियल एकदम हेवी आहे. आणि या त्याच्या प्लेट आहे, प्लेट तीन एच पीच्या आता समोरून पाहू शकता. तीन H P Rotosol company रोटोमॅग म्हणून नवीन नाव आहे ना आपला पंप आहे. या प्लेट आहे तीन एच पीच्या आणि नवीन मोनो प्लेट आहे, त्या सहा प्लेट आहेत तीन एच पीला. एकदम मस्त कंपनी, भोकरगाव तालुका वैजापूर इथे फिट केलेला पंप बोरवेलमधला शिवाजी अण्णा काकडे यांचा वाला. तर सगळ्या शेतकऱ्यांना आणि सर्व कृषी पंपांना धारकांना विनंती आहे की आपला रोटोसॉल पंप निवडून हे स्क्रीनशॉट आकाश वाकचौरे यांना पाठवावे. हेवी मटेरियल आहे.